काल रात्रीपासून राज्याच्या राजकारणाच्या केंद्रबिंदूवर आलेत ते राज ठाकरे. राज ठाकरे दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या भेटीला गेले आणि माध्यमांमध्ये आता ठाकरे हे महायुतीमध्ये जाणार या चर्चा चालू झाल्या. आपल्याला दिल्लीत बोलावण्यात आलंय त्यामुळे आपण आलेलो आहोत असं राज ठाकरेंनी म्हटलंय. तर त्यांच्या या भेटीबाबत सगळी माहिती ही येणाऱ्या काही तासांमध्ये स्पष्ट होईल असं मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. खरं तर आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर असताना राज ठाकरे यांचं दिल्लीला जाणं आणि अमित शहा यांची भेट घेणं यामुळे आता महाराष्ट्रात महायुतीला आणखीन एक भिडू मिळणार हे स्पष्ट झालंय. त्यामुळे आगामी लोकसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा चालू असताना आता राज ठाकरे यांच्या महायुतीतल्या आगमनामुळे त्यांना नेमक्या कोणत्या लोकसभेच्या जागा मिळतील या संदर्भात सुद्धा चर्चा चालू झाली आहे. त्यामुळेच जर मनसेचा महायुतीमध्ये सहभाग झाला तर मनसेला लोकसभेच्या नेमक्या कोणत्या जागा मिळू शकतात, मनसे कोणत्या एक, दोन, तीन किंवा अगदी चार जागांवरती आपला दावा सांगू शकते, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. राज ठाकरेंचा महायुतीत समावेश झाला तर राज ठाकरेंची आक्रमक भाषणं, त्यांनी काही दिवसांपूर्वी स्वीकारलेलं आक्रमक हिंदुत्व याचा फायदा निश्चितपणे महायुतीला महाराष्ट्रात होईल असं म्हटलं जाते. जरी ठाकरेंकडे फक्त एकच आमदार असला तरी राज ठाकरेंची महाराष्ट्रात असलेली क्रेज वापरून घेण्याचा चंगच महायुतीने बांधलाय असं दिसतंय. त्यासाठीच गेल्या एक ते दीड वर्षांपासून कधी चंद्रकांत पाटील, कधी आशिष शेलार, कधी देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेऊन ठाकरेंनी महायुतीत यावं यासाठी प्रयत्न करतात. आता अखेर राज ठाकरे महायुतीत जाण्यासाठी तयार होतील अशी परिस्थिती दिसतीये, त्यामुळेच त्यांची दिल्लीवारी झाली आहे. पण या सगळ्यामध्ये राज ठाकरेंना नक्की काय मिळणार? तर लोकसभेच्या जागा वाटपात राज ठाकरेंना महायुतीतनं एक, दोन, तीन किंवा अगदी चार जागा सुद्धा मिळू शकतात अशा चर्चा आहेत. ज्या जागांची राज ठाकरेंच्या मनसेसाठी चर्चा होतीये त्या जागा नेमक्या कोणत्या आहेत, राज ठाकरेंची तिथली ताकद नक्की काय ते सुद्धा पाहूयात. तर महायुतीकडून मनसेला मिळणारी पहिली जागा असू शकते ती म्हणजे दक्षिण मुंबईची. दक्षिण मुंबईमध्ये मराठी मतदार बहुसंख्येने आहे. तसंच दक्षिण मुंबईमध्ये असणाऱ्या गुजराती, मारवाडी मतदारांसोबत राज ठाकरेंचे चांगले संबंध आहेत. त्यामुळे दक्षिण मुंबईच्या जागेवरती मनसे दावा सांगू शकते. आगामी लोकसभेसाठी दक्षिण मुंबईतनं शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाकडून अरविंद सावंत यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते. उद्धव ठाकरे गटाचा दक्षिण मुंबईतली होल्ड पाहता त्यांच्या विरोधात लढण्यासाठी महायुतीला तुल्यबळ स्पर्धक हवाय. त्यामुळेच मनसेचा प्रभाव असणारा दक्षिण मुंबईचा मतदारसंघ हा मनसेच्या वाट्याला जाऊ शकतो. मनसेचा दक्षिण मुंबईत होल्ड नक्की किती आहे हे पाहण्यासाठी आपल्याला दोन हजार नऊच्या लोकसभेची आकडेवारी पाहता येईल. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईतनं मनसेच्या बाळा नांदगावकरांना एक लाख एकोणसाठ हजार सातशे एकवीस इतकी मतं मिळाली होती. या लोकसभा निवडणुकीत बाळा नांदगावकरांमुळे शिवसेनेचा दक्षिण मुंबईत पराभव झाला तर काँग्रेसच्या मिलिंद देवरा यांचा विजय झाला. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत दक्षिण मुंबईतल्या शिवडी या विधानसभेतनं मनसेचे bala nandgaonkar निवडून आले, तर भायखळ्यातनं मनसेचे संजीव नाईक हे दुसऱ्या क्रमांकावर होते. चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर बाळा नांदगावकरांना दक्षिण मुंबईतनं चौऱ्याऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली होती. थोडक्यात काय तर दक्षिण मुंबईवरती मनसेचा चांगलाच होल्ड आहे हे यातनं स्पष्ट होतं. पण काही दिवसांपासून राहुल नार्वेकर यांची दक्षिण मुंबईतनं चर्चा होती, पण शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह याच्या विरोधात नार्वेकरांनी जो निकाल दिलाय त्यामुळे शिवसैनिक त्यांच्या विरोधात प्रचंड आक्रमक झालाय आणि त्याचा फटका महायुतीला दक्षिण मुंबईत बसू शकतो आणि त्यामुळेच मनसेला ही जागा दिली जाऊ शकते असं बोललं जात आहे. मनसेला महायुतीतनं मिळणारी दुसरी जागा असू शकते ती म्हणजे मुंबई दक्षिण मध्यची. मुंबई दक्षिण मध्यमध्ये मराठी मतांची संख्या जास्त आहे, त्यामुळे मनसेला ही जागा सुटू शकते अशा चर्चा आहेत. सध्या मुंबई दक्षिण मध्यमधून शिंदे गटाचे राहुल शेवाळे हे खासदार आहेत. त्यांच्या सलग दोन टर्मच्या अँटी इन्कम्बन्सीमुळे ही जागा सुद्धा मनसेला सुटू शकते अशा चर्चा आहेत. मनसेकडनं इथनं नितीन सरदेसाई हे दक्षिण मध्य मुंबईमधून संभाव्य उमेदवार असू शकतात. मनसेची दक्षिण मध्य मुंबईची ताकद बघायची तर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मनसेला दक्षिण मुंबईच्या श्वेता परुळकर यांना एक लाख आठ हजार तीनशे एकोणतीस मतं मिळाली होती. मनसेच्या या मतांमुळे शिवसेनेच्या सुरेश गंभीर यांचा पराभव झालेला, तर काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांचा पंच्याहत्तर हजार सातशे पंधरा मतांनी विजय झाला होता असं म्हटलं जातं. चौदाच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा मुंबई दक्षिण मध्यमधून मनसेच्या आदित्य शिरोडकर यांना तब्बल त्र्याहत्तर हजार त्रेचाळीस मतं मिळाली होती. थोडक्यात काय तर या दोन्ही निवडणुकांमध्ये मनसेनं या मतदारसंघात आपली ताकद दाखवली. नऊच्या लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभेत सुद्धा मुंबई दक्षिण मध्यमधील माहीमधनं मनसेचे नितीन सरदेसाई निवडून आले होते, तर चेंबूरमधनं मनसेचे अनिल चौहान हे दुसऱ्या क्रमांकावर होते. थोडक्यात काय तर हा मतदारसंघ असा आहे जिथं मनसे आपली ताकद दाखवून देऊ शकतो. पण शिंदेच्या वाट्याला असलेला हा मतदारसंघ एकनाथ शिंदे राज ठाकरेंसाठी सोडणार का यावरती सगळी गणितं अवलंबून असतील. महायुतीतल्या तिसऱ्या जागेवरती मनसे दावा सांगू शकते अशी जागा आहे ती म्हणजे नाशिक लोकसभेची. नाशिक हा सध्या महाराष्ट्रातला सगळ्यात चर्चेतला मतदारसंघ आहे. मोदी सुद्धा इथनं लढतील अशा चर्चा झाल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, राज ठाकरे सगळ्यांनीच अलीकडच्या काळात नाशिकचे दौरे केलेत. यापैकी राहुल गांधी सोडले तर सगळ्यांनी काळाराम मंदिरात दर्शन घेत आरती सुद्धा केली आहे. जेव्हा आपण नाशिकचा विचार करतो तेव्हा नाशिकला दक्षिणेची काशी म्हटलं जातं. उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांना जोडणारा धार्मिक केंद्रबिंदू म्हणून नाशिकची ओळख आहे. नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला म्हणूनही ओळखला जातो. महानगरपालिकेत सत्ता असताना मनसेच्या कामाचं इथनं कौतुक झालं होतं. आगामी लोकसभेसाठी महायुतीतनं नाशिकच्या जागेसंदर्भात शिंदे गट आणि भाजपमध्ये वाद चालू आहेत, पण मनसेचा या मतदारसंघातला होल्ड पाहता या जागेवरती मनसे सुद्धा दावा सांगू शकते. nashik loksabha मनसेला कशी सुटू शकते हे पाहण्यासाठी दोन हजार नऊचा इतिहास पाहिला तर या निवडणुकीत मनसेचे हेमंत गोडसे हे नाशिकमधनं दोन लाख सोळा हजार सहाशे एकसष्ट मतांसह दुसऱ्या क्रमांकावर होते.
हेमंत गोडसे यांचा पराभव राष्ट्रवादीच्या समीर भुजबळ यांच्याकडून अवघ्या बावीस हजार बत्तीस मतांनी झाला होता. विशेषतः नाशिकच्या शहरी भागात मनसेची चांगली ताकद आहे. नऊच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत नाशिकमधनं मनसेचे चक्क तीन आमदार निवडून आले होते. हे तिन्ही आमदार नाशिक पश्चिम, नाशिक मध्य आणि नाशिक पूर्व अशा शहरी भागात आले होते. तसेच दोन हजार बारा सालच्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीतही मनसेने आपला झेंडा फडकवलेला. काही दिवसांपूर्वी नाशिकमध्येच मनसेचा वर्धापन दिनाचा मेळावा घेत राज ठाकरेंनी आपली वाटचाल सत्तेच्या दिशेने चालू आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळं नाशिकची जागा सुद्धा राज ठाकरेंना मिळू शकते असं बोललं जाते. आता मनसेच्या वाट्याला येऊ शकते अशी चौथी जागा आहे ती म्हणजे शिर्डी लोकसभेची. शिर्डी लोकसभेसाठी सुद्धा महायुतीतनं मनसेच्या bala nandgaonkar यांचं नाव पुढे येतंय. राजकीय दृष्ट्या पाहायचं झालं तर शिर्डी लोकसभेत मनसेची ताकद नाहीये, पण bala nandgaonkar हे अनुसूचित जातींमधून येत असल्यामुळं आणि शिर्डी लोकसभा अनुसूचित जातींना राखीव असल्यामुळं मनसेला ही जागा सुटू शकते. शिर्डीचे विद्यमान खासदार हे शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे आहेत. मागच्या सलग दोन टर्मच्या अँटी इन्कम्बन्सीमुळे त्यांचं तिकीट कापण्याच्या शक्यता वर्तवल्या जात आहेत. महायुती शिर्डीमधनं नवीन उमेदवार उतरवणार आहे अशा चर्चा गेल्या काही दिवसांपासून चालू आहेत. त्यामुळेच bala nandgaonkar यांना महायुती शिर्डीतनं तिकीट देऊ शकतं. शिर्डीमध्ये भाजपच्या राधाकृष्ण विखे पाटलांचा होल्ड आहे. भाजप विखे पाटलांची ताकद वापरून मनसेला शिर्डीमध्ये ताकद देऊ शकतं. विशेष म्हणजे आपण ज्या चार जागांची चर्चा केली त्या चारही जागा सध्या एकनाथ शिंदेच्या वाट्याला आहेत, त्यांच्या तिथनं खासदार आहेत. त्यामुळे राज ठाकरे जर महायुतीत आले तर शिंदेच्या जागांवरती राज ठाकरेंचा क्लेम असणार हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला काय वाटतं, यापैकी राज ठाकरेंना नेमक्या किती जागा मिळतील? राज ठाकरेंना महायुतीत योग्य सन्मान दिला जाईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी bolbhiduचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.